अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुला भेटायला आलो आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तू जर ज्या गोष्टींची वाट पाहत होतास ते सर्व काही तुझ्या मार्गात आशीर्वादांच्या रूपात मी देत आहे. तुमच्या मनातील भीती या क्षणाला देखील नष्ट होईल. तुम्ही जे काही पाहत आहात ते सर्व काही सत्य होईल आणि तुम्ही जे काही अनुभवत आहात ते सत्य होईल. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमचे जीवन परिवर्तित करेल. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर आजचा दिवस तुमच्यासाठी अगदी सुखाने आनंदाने भरलेला जाईल. जर तुम्ही माझ्याशी प्रार्थना करत आहात, माझ्याकडे त्या वेदना, दुःख आणि ताणतणाव सोडून द्या. त्या सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून द्या आणि त्यातून बाहेर पडा. निश्चिंत व्हा, कारण मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. देवाच्या मार्गावर जो कोणी चालायला तयार आहे त्याच्यासाठी दिव्य मार्ग उघडू लागतील. आनंदी आनंद त्याला मिळू लागेल. जर तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव तुम्ही माझ्या चरणाशी सोपवले तर तुम्ही पाहाल की 24 तासात तुम्हाला ते अनुभव येऊ लागतील ज्याच्यामुळे तुमचे सुख, आनंदी आनंद वाढू लागतील. तुम्ही त्या संघर्षातून बाहेर पडण्याचे मार्ग शोधून घ्याल, कारण मी तुमच्या दिशेने ते पाठवत आहे. देव कधीही उशीर करत नाही, तर योग्य वेळेवर ते सर्व काही तुम्हाला प्रदान करतात जे काही तुम्हाला हवे आहे. तुमच्या वेदना, ताणतणाव आणि संघर्ष संपण्यासाठी तुम्ही आजपर्यंत केलेले सर्व काही प्रयत्न सक्षमतेने पूर्ण होतील. तुम्ही सफल बनाल आणि तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. तुमच्या वेदना, सर्व काही ताणतणाव, ते संघर्ष जे तुम्ही तुमच्या आयुष्यात इच्छित नाही ते सर्व काही संपून जाणार आहे. आज माझा आशीर्वाद तुमच्यासाठी मोठा आहे. माझ्या आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण केल्या जाल, कारण दैवी कृपा तुम्ही अनुभव करत आहात. या स्वामी संदेशापर्यंत तुम्ही तेव्हाच येऊन पोहोचता जेव्हा माझी इच्छा आहे आणि तुमच्या मनातून ते सर्व काही भ्रम नष्ट होईल ज्या भ्रमात तुम्हाला तुमच्या शत्रूंनी टाकले आहे. तुम्हाला तुमचे शत्रू पराजित करू इच्छितात, त्यामुळे ते तुम्हाला भ्रमात ठेवू इच्छितात. ती नकारात्मक शक्तीही तुमचे भ्रम वाढवू इच्छिते आणि तुमची शत्रू बनवू इच्छिते आणि तुम्हाला निरंतर मागे ठेवू इच्छिते. जर तुम्ही पुढे जाण्याजोगते कर्म करत आहात, जर तुम्ही प्रयत्न करत आहात तर यश तुम्हालाच मिळणार आहे. तुम्ही त्या योग्य ठिकाणी पोहोचाल आणि सर्व काही चांगलेच होईल. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने चमत्काराने परिपूर्ण होऊ इच्छिता तर आत्ताच या संदेशाला लाईक करा.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमचे भाग्योदय होण्याचा वेळ जवळ आहे. तुम्ही स्वामींचे नाम घेत राहा, कारण स्वामींच्या नामात ती दिव्य पवित्र शक्ती आहे. जो कोणी तारक मंत्राचे तीर्थ घेतो त्याला ते अनुभव प्राप्त होतात. स्वामी नामाचे जप केल्याने काय होते याचे अनुभव त्याच भक्तांना विचारा जे नामस्मरण करतात, जे त्या पवित्र नामामुळे खूप काही गोष्टींमुळे वाचले आहेत. तो संघर्ष, ते ताणतणाव आणि संकट किती लवकर दूर गेली आहे ते त्यांनाच ठाऊक आहे जे नामस्मरण करतात, जे नित्य नामस्मरणात असतात, स्वामींच्या खूप काही जवळ असतात, तेच हा संदेश ऐकत आहेत. मला माहीत आहे की तुमची ऊर्जा कशी वाढवावी. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण ते सत्य आहे. ते देवाचे सत्य आहे, कारण ते देवाचे वचन आहे. तुम्हीही जर देवाच्या वचनावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमचा भाग्योदय होण्याची वेळ आली आहे. तुम्ही शुभ आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुमच्या आयुष्यातून ते कटू संघर्ष, ताणतणाव संपून जातील आणि तुमच्यासाठी सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण येऊ लागतील. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी ठराल. स्वामी माऊलीचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण केल्यामुळे खूप काही शुभ घटना घडू लागतात. त्या तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवल्या असतील. जर अनुभवल्या असतील तर आत्ताच होय म्हणा. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार केले आहेत, मला तुमचे अनुभव आले आहेत असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणार आहे. तुमच्या आयुष्यातील वेदना, दुःख आणि संघर्ष संपून जाईल. अगदी क्षणार्धात देव ते तुमच्यासाठी करू शकतात. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर विश्वास ठेवा की सर्व काही तुमच्या बाजूने घडत आहे. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे आणि तुम्हाला त्या ताणतणावातून, तुमच्या शत्रूंपासून सुरक्षित ठेवत आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करा आणि स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. जप करत राहा, कारण जपाचे अनेक फायदे तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवू शकता. जर तुम्ही याआधी ते अनुभवले आहे तर होय, मी स्वामींचे अनुभव घेतले आहेत असे टाईप करा. तुम्ही सौभाग्यशाली आहात म्हणून हा संदेश ऐकत आहात. हा दिव्य पवित्र संदेश तिथेच पोहोचवला जात आहे जिथे स्वामींचे भक्त ते ऐकू इच्छितात. ती ऊर्जा सकारात्मक आहे जी तुमच्यात सध्याही ह्या क्षणालाही पवित्र ऊर्जेने तुमच्या मनात शिरत आहे.
शुद्ध विचार आणि पवित्र विचार तुमच्या मनात शिरत आहे, कारण तशी देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा. तुमच्या मनात, हृदयात ते सर्व काही स्वामीमय व्हावे, कारण स्वामी आज सर्व शक्तीसह तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि क्लेश संपावे यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करा, कारण यात दिव्य पवित्र ऊर्जा आहे. ती तुम्हाला क्षणाक्षणाला मदत करेल. तुमच्या आजूबाजूला काही नकारात्मक शक्ती असतात, त्या नष्ट करण्यासाठी देवाचे नामस्मरण हे सर्वोत्तम आहे. जर तुम्ही ते करत असाल तर तुम्ही भाग्यशाली बाळ आहात, कारण देवाने तुमचे नामस्मरण स्वीकार केले आहे. त्यासाठी हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. देवाने तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडले आहे, ज्या दरवाजातून तुमच्यासाठी अनेक सुख येत आहेत. ते सर्व काही सुख आणि सर्व काही तुमचे जीवन चिरकाल आनंदी होण्यासाठी आहेत. ते तुम्ही जर स्वीकार करत असाल तर होय, मी देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमची शक्ती वाढत आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वामींचे अनुभव कराल आणि स्वामीमय जीवन होऊन तुम्ही सुखमय आनंदी क्षण पाहाल. स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ म्हणत राहा. तारक मंत्रालाही तुम्ही जपत राहा. त्याचे तीर्थ घ्या, कारण ते दिव्य आहे, पवित्र आहे आणि स्वामींच्या ऊर्जेने परिपूर्ण आहे. स्वामींच्या तारक मंत्रात ते दिव्य शक्ती आहे, पवित्र शक्ती आहे, जी कुठल्याही संघर्षाला संपवू शकते, कुठल्याही ताणतणावाला क्षणार्धात बदलू शकते. तुमच्यासाठी आनंद आणि शक्यता वाढत आहेत. तुम्ही जर स्वामींचे नाव घेत असाल तर तुमची ऊर्जा देव सकारात्मक करत आहे. सर्व काही नीट होत आहे. तुमच्या आयुष्यात सुखद परिणाम तुम्ही पाहाल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.